भर उन्हामध्ये बहुरूपी लोकांना रोजी रोटीसाठी भटकंती करावी लागत आहे. अनेक वर्ष आपण सर्व पाहत आलो आहे की खाकी घातलेले, डोक्यात अधिकारी टोपी व कमरेला नकली पिस्तूल, उत्कृष्ट संवाद, फेक पुरुष दिसले की पोलीस अधिकारी आले असावेत असे आपण समज करून घ्यायचो. परंतु करमणूक सुरू झाली की एकच हशा पिकत असतो. मग लोक काय त्यांना डायलॉग बोलायला लावणार, त्यांना पैसे व इतर धान्य, कपडे किंवा जेवण देणार? बहुरूपी समाजातील अनेक लोक शिकलेत व नोकऱ्या सुद्धा करत आहेत, परंतु काहींच्या पदरी अजूनही तोच व्यवसाय. गावोगावी जायचे अन लोकांची करमणूक करायची व मिळेल ती बिदागी खिशात घालून घर संसार चालवायचा. चला तर मग कळंब येथे अहमदनगरचे घोडेगावचे बहुरूपी यांनी मारलेली एंट्री कशी होती ते पाहूया.
यांना अटक करा. चला इकडे या, वर या, इकडे या, इकडे बसा.
काय त्यांना अटक 40 तारखेला अटक करू आपण. आता जेलीच भरल्या सगळ्या आता, त्याच्यामुळे हेलिकॉप्टरच्या खाली बसून यावं लागलं मला, लय खर्च वाढला.
इकडे या.
काय साहेब आले तर PS आहे.
साहेब, तुमची बदली कधी झाली साहेब इकडे?
बदली झाली ना आता, हेलिकॉप्टरच्या खाली बसून यावं लागलं मला आता. मी बी बिना पगारी फुल अधिकारी दंगल पेटले डायरेक्ट गेले.
हा. हा.
मला बी काय कमी नाही आता. 40 एकर मी बी ऊस लावला होता पत्र्यावर.
हा.
30 एकर काँग्रेस गेला साखर कारखान्याला, चुलीत मोटर आहे, हौदात बोर आहे, दारात पाईपलाईन आहे, बसायला बिगर पंखाचे हेलिकॉप्टर आहे. कसं आहे ते? काय तुमच्या काल गाडीचं मी पाकला गेलता काल बैलगाडीनं, तरी गावले नव्हतं तुम्ही, जागर गावले तुम्ही. गावामध्ये बी दिवसा हिंडता तुम्ही, बिना हेल्मेटची गाडी चालिता तुम्ही, लायसन नाही काही नाही, रस्त्याला खडं पडलेत. या वाटत ना साहेबांचं तुम्हाला घालू का तुम्हाला गोळी शेंगदाण्याची का हरभऱ्याची गोळी घालू? काल पिस्तूल बक्षीस दिला मला, 3000 लोक मारले ते मी एकाच गोळीत, गोळी धडकूनच मागे राहते. त्याच्यामुळे पहिला नंबर आता रेकॉर्डमध्ये माझा बक्षीस मिळाला मला पिस्तूल बेगर गोळीचा. जय हिंद जय महाराष्ट्र. घ्या केस भेटून.
हे माधव भुते काय म्हणतात?
झाला आता केस भेटून झाले. जय हिंद जय महाराष्ट्र म्हणजे संपला आता. असं आहे ते.
माधव भुते काय म्हणतात? यांच्या नावाचं वॉरंट आहे, यांच्या नावाचं वॉरंट आहे.
कुत्रा पित्रा मोडला असतं तुम्ही आता, गोळ झाला असता का नाही आता? हा आवडत.
मंडळींनो, पुन्हा एकदा दिमाखात सुरू निघोट फटाका general stores. Gift, snacks, cold drinks आणि रसवंती गृह. निघोटवाडी फाटा बायपास, पुणे सिन्नर हायवे पुला शेजारी, घोडेगाव रस्ता. मंडळींनो, वर्षभर फटाके उपलब्ध राहतील. तसेच विविध प्रकारची खेळणी, घरगुती वस्तू, लेडीज वस्तू होलसेल भावामध्ये उपलब्ध आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.